आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. हक्काचं याच्यासाठी म्हणतो की तुम्ही शिवाई घालू शकता आणि तुमच्या मनामधल्या भावना सुद्धा व्यक्त करू शकता. सर्वांचं मी या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत करतो. आजचा दिवस खरंच खूप महत्वाचा आहे, कारण की आज चाकूरकर साहेब आणि तुकाराम बाबा दोघं सुद्धा लाईव्ह मध्ये येणार आहेत. आता 8:30 वाजता आदरणीय चाकूरकर साहेब लाईव्ह मध्ये येणार आहेत आणि 9:30 वाजता आदरणीय तुकाराम बाबा हे लाईव्ह मध्ये येणार आहेत. आज मी थोडं व्यस्त होतो, त्यामुळे बाबांचे अनेक जे मला एक कार्यक्रम आज घ्यायचा होता तर तो मी लाईव्ह मध्ये घेऊ शकलो नाही. याबद्दल आपल्या सर्वांचा आणि आदरणीय बाबांची सुद्धा मनापासून मी माफी मागतो. परंतु मी थोडं व्यस्त असल्या कारणामुळे आज मी कॉलेजलाही सुट्टी टाकलेली होती. तर आपल्या सर्वांचं पवन सर असतील, भीमराव सर असतील, प्रशांत दादा असेल, सारंग दादा असेल, अक्षय दादा असेल, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. अगदी 2 मिनिटांमध्ये आदरणीय चाकूरकर साहेब आपल्या सर्वांसोबत जोडले जाणार आहेत. काल अजितदादा पवार यांनी तुमच्याबद्दल एक महत्वाचं विधान केलेलं होतं, तुम्ही सर्वांनी ऐकलं का ते? आणि अजितदादा ते बोलले तर त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का? ते म्हणले, शहाण्या, अरे म्हणले 11 महिन्यासाठीची योजना होती आणि तू मात्र अनेक दिवसांसाठी म्हणतोय, तर ते असेल का शक्य? ते नाहीये. रामदास भोयर सर म्हणतात, राम राम हो सर, राम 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 राम. तुमचा नंबर टाका 99 60 41 19 83. हा बघा, म्हणजे बहुतेकांनी लिहिलेली आहे. बाबांनी म्हटलं आहे की कोणी आंदोलन करू नका. अच्छा महेश सर, हा नमस्कार नमस्कार नमस्कार. रेणू, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
<laughs> आमच्या तू म्हणता का लाईव्ह मध्ये, म्हणता का लाईव्ह सूर्य बोलता का, बोलता का? खाते पटकन. एक छोटीशी चिमुकली आहे. आता आपण आदरणीय चाकूरकर साहेब येण्याच्या पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी तिला थोडंसं बोलूयात. तर काल आदरणीय अजितदादा पवार यांनी जे बोललेत ना, त्याच्याबद्दल साहजिकच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये थोडासा असा संभ्रम निर्माण झालाय की काय होईल. आपण काय म्हणत असतो विद्यार्थी मित्रांनो, बघा, जसं सर्वांपैकी एक किंवा दोघं जण जर पॉझिटिव्ह असले तर नाही जमत. आपल्याला सगळेच्या सगळे जण एका माळेमध्ये, एका छायेखाली, एका सोबत आले पाहिजेत आणि जोपर्यंत आपण एकत्रित येणार नाही तोपर्यंत मात्र आपला विजय होणार नाही. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. एक छोटीशी चिमुकली आहे, ये ये इकडे. म्हणत बोलतं का? बोल ना.
बघा, हिचा शाळेचा ड्रेस अजूनही आहे. बघा हिची अवतार पांडुरंग, हिचा अवतार पांडुरंग आहे. हात नको, हात नको. चिप्स खाऊन राहिली ती सध्या. उपास उपास आहे का तुला? हा मन बरं. इतिहासाच्या पानावर,
तुळशीच्या पानावर,
रयतेच्या मनावर,
रयतेच्या मनावर,
मातीच्या प्रमाणावर,
मातीच्या पानावर,
पुन्हा पुन्हा, इतिहासाच्या पानावर,
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि
रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर
विश्वासाच्या पानावर
राज्य करणारे राजे
राज्य करणारे राजे म्हणतो
म्हणजे म्हणजे
म्हणजे
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, जय शिवराय.
जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
चला, अरे लाईन गेली गड्या. <laughs> सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना आता मी दिसणार नाही, कारण की लाईन गेलेली आहे, लाईन गेलेली आहे. ठीक आहे, लाईन गेली त्याच्यामुळे मी तुम्हाला दिसणार नाही. थांब रे तू, हे बाई ही छोटीशी मुलगी आता मी खाली सोडलं, ही मला नाही दिसून राहिली. आणि इकडे मुसळधार पाऊस सुरू आहे सध्या, प्रचंड मुसळधार पाऊस सुरू आहे. जे 224 जण ऑनलाईन आहेत त्यांना मी काही दिसणार नाही. चाकूरकर साहेब आले बा लाईव्ह ऑनलाईन. हॅलो साहेब, साहेब <laughs> साहेब आमची लाईन गेली साहेब. हॅलो साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तुमची लाईन गेली साहेब आणि नो इन्व्हर्टर.
अरे बापरे! इन्व्हर्टर ठेवा ना.
हो आता घेऊयात साहेब. आता थोडं युट्यूबची इन्कम अर्निंग वाढली, 2-3 लाख रुपयावर गेली की आपण चांगलं इन्व्हर्टर घेऊया आता एखादा.
Yes, yes, yes.
<laughs>
नाही, त्या इन्कमची वाट बघायची गरज नाही. तुमचं तुमच्या डोक्याच्या कमाईचं आहे ना.
नाही नाही, आहे साहेब, आहे. विद्यार्थ्यांच्या आशीर्वादानं आहे सर्व व्यवस्थित.
चालू करूया मग आता 250 लोक आहेत.
हो साहेब. सध्या साहेब आहे ना आपल्या आता साहेब सध्या जे आहेत ते सध्या साहेब आता आपले कुठे दिल्लीमध्ये बोललो आणि सध्या महाराष्ट्रामध्ये साहेब खूप पाऊस सुरू आहे. माझा आवाज येतो का तुम्हाला?
हो, येतो, येतो, येतो.
अच्छा अच्छा, एक मिनिट, एक ओके, सॉरी साहेब. हा, आता येतो का साहेब माझा आवाज तुम्हाला?
आवाज मला येतोय तुमचा. आवाज तेव्हाही येत होता, आता येतोय.
ओके, हा बरं. चाकूरकर साहेब, सध्या आपण दिल्लीमध्ये आहात. 2 दिवसापूर्वी आपण तिकडे गेलात आणि महत्वाचं म्हणजे काय की एक मामाच्या गावाला जाण्याच्या संदर्भामध्ये एक महत्वाचं. दुसरी गोष्ट म्हणजे अनेक विद्यार्थ्यांचे आता सुद्धा इन्व्हायसेस येत आहेत आणि सर पगार कधी, पगार कधी होणार, पगार कधी होणार.
हो.
साहजिकच ते 10,000 रुपये खूप महत्वाचे असतात. आणि तिसरी महत्वाची म्हणजे आता पुढची नेमकी दिशा काय असणार आहे.
तर मी आदरणीय चाकूरकर साहेबांना विनंती करतो की थेट दिल्लीतून महाराष्ट्रातल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना या ठिकाणी त्यांच्याशी हितगुज साधावा, मार्गदर्शन करावं. आदरणीय चाकूरकर साहेब.
सर्वप्रथम सज्जनाशी सज्जन आणि दुर्जनाशी दुर्जन, आपला गुरुजन मध्ये लाईव्ह मध्ये 250 251 प्लस तुम्ही 252 जण आपण आहोत. सर्वांना माझा नमस्कार. मी अगदी 15 मिनिटामध्ये लाईव्ह मध्ये येणार आहे. मला थोडंसं आणखी एका मीटिंगला जायचं आहे 9 वाजता. त्या संदर्भामध्ये म्हणून मी आपल्या ह्याच्यावर पण गेलेलो नाही. या ठिकाणी मी आता गार्डनमध्ये बसून मी आपल्याशी संवाद साधतोय. सर्वप्रथम पहिला प्रश्न आहे प्रशिक्षणार्थी बांधवांच्या स्टायपंडचा, मानधनाचा. मानधनाचा विषय सर्व क्लिअर झालेला आहे. जेवढे इन्व्हायसेस दिलेले आहेत तेवढे इन्व्हायसेस अप्रुव्हल झालेले आहेत. पण आज काही तांत्रिक अडचणीमुळे ते अकाउंटला आपल्या काल आज पडायला पाहिजे होते, पण पडलेले नाहीत. पण नक्कीच ही सगळी प्रोसेस सोमवारी कंप्लीट होईल आणि मंगळवार किंवा बुधवार,
बरं.
मंगळवार किंवा बुधवार या 2 दिवसामध्ये आपले 100% मानधन पडेल.
हां.
पुन्हा कोणी प्रशिक्षणार्थी म्हणेल की आता हे तारीख पे तारीख चल रहा है, तर ते तारीख पे तारीख समजायचं नाही.
बरं, बरं. हो.
काही टेक्निकली प्रॉब्लेम आहेत सगळ्या गोष्टी.
बरं.
RO साहेब, आपलं काय म्हणायचं, आपलं आयुक्त साहेब कुठेतरी बिझी होते, त्यांना ते OTP वगैरे त्यांच्याकडून घ्यावा लागतो.
हां. बरं, बरं. हो, हो, हो.
त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेले आहेत. त्याच्यामध्ये मी सर्व माहिती घेतलेली आहे.
बरं.
त्याच्यामुळे मानधनाचा विषय मंगळवार बुधवारी मार्गी लागेल. दुसरा विषय आहे 1 तारखेचं आंदोलन.
ओके. हां.
आपलं
ठाण्यामधला. नाही, नाही, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची बैठक.
नाही, 1 तारखेची बैठक, 1 तारखेची बैठक आणि या बैठकीमध्ये, या बैठकीच्या संदर्भामध्ये
हो. हां. हां.
सर्व तालुकाध्यक्ष, सर्व जिल्हाध्यक्ष आणि संभाजीनगरचे सर्व पदाधिकाऱ्यांनी 1 तारखेला सकाळी 11 वाजता संभाजीनगर येथे मामाच्या गावाला जाऊया
हां. हो.
या टॅगलाईन खाली आपणाला जे आंदोलन 20,000 मोटरसायकल, 20,000 प्रशिक्षणार्थी पाठीमागे 40,000 लोक जाणे आणि अनेक युवती रेल्वेनं त्यांचा परिवार, दाजी,
हां. हो.
आमच्या या भाच्या भाचीची आई, त्याचे वडील, हे सगळेजण आता मामाच्या गावाला दिवाळीमध्ये आपल्याला 13 तारखेला तिथं पोहोचायचंय.
हं. बरं, बरं.
यासाठी 1 तारखेच्या नियोजनामध्ये आपण सर्वजण सहभागी व्हावं अशा प्रकारची मी विनंती सर्व पदाधिकाऱ्यांना करतो.
हं.
आणि 1 तारखेला काही निवडी पण आम्ही करणार आहोत.
हं. हं.
त्या ठिकाणी मानव मित्रमध्ये काही लोक गेलेले आहेत प्रशिक्षणार्थ्याला सोडून, तर प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये बांधणी थोडीशी होणं गरजेचं आहे, त्या गरजेनुसार 1 तारखेला आपण निवडी करणार आहोत.
हं. हं. हं.
त्यानुसार जबाबदाऱ्या देणार आहोत. दायित्व आहे, जबाबदारी आहे, कर्तव्य आहे.
हं.
आणि आपण जे कोणी चांगलं काम करतील अशांची नावं पण आपण प्रशिक्षणार्थी बांधवांनी इतरांनी सुचवावी की बाबा आमच्या जिल्ह्याला हा व्यक्ती केला तर बरा राहील, लोकातून नाव आलं तर थोडंसं बरं राहील, यासाठी निवडी पण करणार आहोत.
हं. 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 हं.
आणि दुसरा विषय आपणाला काय विषय सांगितलं होतं मी तुम्हाला?
मामाच्या गावाला एक आयुक्त कार्यालयामधील भेटी.
हा, मामाच्या गावाचा नियोजन 1 तारखेला होईल.
हो. हं.
आणखीन एक विषय सांगितला होता ना कोणता तरी, हा, आमदार आणि खासदारांचे
हो, हो. बरोबर साहेब. समर्थन पत्र.
समर्थन पत्र.
हो.
तर ज्यांनी ज्यांनी समर्थन पत्रासाठी प्रयत्न केले त्यांचे खूप खूप स्वागत, अभिनंदन.
हो.
पण आणखीनही बरेच प्रमाणपत्र मला माझ्याकडे फक्त 50 एक प्रमाणपत्र आलेले आहेत, पण आपल्याला 200 प्लसचा तरी आकडा व्हायला पाहिजे.
साहेब काय हो साहेब. हो साहेब.
याकरिता आमदारांचे आणि खासदारांचे प्रमाणपत्र आपण सगळेजण गोळा करावेत अशा प्रकारचं मी आवाहन करतो.
हां. बरं. हॅलो साहेब.
उष्णता खूप आहे सर इकडे.
आणि इकडे पाऊस खूप जास्त आहे. मला वाटतं इकडचा पाऊस तेवढा तिकडे पाठवू का आणि तिकडची उष्णता थोडीशी इकडे करू का हॉटस्पॉट ऑन?
हा, आणि हो, आता मला घाम आलेला आहे इथं, कारण इथं एसी शिवाय घरात राहू शकत नाही.
हो ना साहेब. <chuckles> बरोबर.
त्यामुळे आपण सर्वांनी आमदारांचे, खासदारांचे, राज्यसभेच्या, विधान परिषदेच्या खासदार आमदारासह सर्वांचे समर्थन पत्र घ्यावेत.
हां. हां. बरं.
नक्कीच याविषयी आपला विषय जरा मजबूतीनं आपणाला लढायला गती मिळेल. राहिला विषय अजित पवारांनी काल केलेल्या वक्तव्याचा, त्या वक्तव्याचा मी निषेध करतो आणि हे वक्तव्य बेजबाबदारपणाचं वक्तव्य अजित पवारांनी केलेलं आहे.
हो. हो, हो साहेब. हं.
त्या वक्तव्याला जाहीर धिक्कार करण्यापेक्षा दुसरं कुठलं याच्यामध्ये हेच नाही आहे. त्याच्यामुळे या सगळ्या विषयाला धरून आपणाला दिल्लीमधून, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, आणि आज आपणाला दिल्लीमधून आज मी काही आपल्या JP Nadda आहेत, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष त्यांनाही भेटण्याचा प्रयत्न केलो, पण ते आज आउट ऑफ होते, त्यांच्याकडे जाऊन आलो.
हं. महाराष्ट्र माझा. वाह! बरं. हां.
काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष राहुल गांधी होते आहेत, त्यांनाही भेटण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांनाही निवेदन म्हणजे ईमेल केलेला आहे, सर्वांना ईमेल केलेला आहे.
हां. बरं.
होईल तेवढं मी उद्या परवा 2 दिवस इथे थांबून बाकी काही वरिष्ठ मंडळींच्या वरिष्ठ पातळीवरच्या काही भेटीगाठी आणि काही जंतर मंतरवर काही आंदोलन करावं लागलं तर त्या दृष्टीनं पण काही गोष्टीचं मी माहिती आणि परवानग्या या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करतोय.
बरं, बरं, बरं. हां.
पण आपणाला आता शेवटचं आंदोलन लास्ट अँड बेस्ट मामाच्या गावात जाऊन दिवाळी साजरी करायची आहे.
बरं, बरं.
याकरिता आपण सगळ्यांनी आपापल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण सगळेजण प्रयत्न करावेत, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना करतो.
हं. हं.
आणि आपणाला सर्वांना 1 तारखेच्या बैठकीला सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी यावं, त्यासाठीचं नियोजन सर्व जिल्हाध्यक्षांनी करावं. ज्या जिल्ह्यात आपले जिल्हाध्यक्ष सक्रिय नाहीत, म्हणजे कार्य म्हणजे जबाबदारीनं नाहीत, त्यांनी आपापल्या भागामध्ये जिल्हाध्यक्ष कोण असावा, महिलांचे जिल्हाध्यक्ष कोण असावे, असं जवळपास एक 10-15 जिल्ह्यामध्ये बांधणी करणं गरजेचं आहे.
हं. हं.
तर 10-15 जिल्ह्यापैकी एक 10 एक जिल्ह्याची बांधणी जवळपास निश्चित झालेली आहे, अजून 4-5 जिल्हे आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीची बांधणी आपण करूया आणि आपण सगळेजण मिळून आपला जो हक्काचा लढा आहे, जो काही हक्काची आपली भाकर आहे, ती आपण मिळवूया, लढूया, भिडूया आणि जिंकूया.
बरं, बरं. हं. जिंकूयात. बरं. साहेब, खूप खूप धन्यवाद. आज आपल्या व्यस्त शेड्यूलमधून सुद्धा आपण वेळ काढून प्रशिक्षणार्थी बांधवांशी हितगुज साधलात आणि महत्त्वाच्या विषयांवरती मार्गदर्शन केले, याबद्दल आपले पुनश्च एकदा आभार. आणि साहेबांना सुद्धा पुढच्या मिटिंगला जायचं आहे आणि विशेष म्हणजे तिथे खूप जास्त गरमी असताना सुद्धा साहेब त्या गरमीमध्ये उभं राहून आपल्याला वेळ देऊन मार्गदर्शन.
तर आता सर्वांच्या कमेंट वगैरे वाचत बसायला आज जरा थोडासा वेळ कमी असल्यामुळे फक्त मी आज लाईव्ह मध्ये येण्याचं कारण की आपले मानधनाविषयी मला खूप लोकांचे फोन येऊ लागलेत, पण मी आज दिवसभर बिझी होतो, मला कुणाचे फोन घेता आलेले नाहीत, कुणाचे मॅसेज वाचता आलेले नाहीत.
हो.
आता मी रात्री सर्वांचे मॅसेज वाचतो, सर्वांच्या मॅसेजला उत्तर देतो.
ओके.
पण मानधनाचा विषय मंगळवार बुधवारपर्यंत जरा थोडंसं मला कुणी फोन करू नका मंगळवार बुधवारपर्यंत.
Okay, okay.
तुमचे मानधन तुमच्या अकाउंटला जमा होतील.
Yes साहेब. बरं.
तुम्ही सर्वांना सांगा सर.
येस साहेब. सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचे मी अंधारामधून आणि साहेब उष्णतेमधून आभार मानतो आणि थांबतो.
<laughs> Thank you.
<laughs> Yes Saheb.
Yes sir.
Jai Hind sir.
विद्यार्थी मित्र, थोड्याच वेळामध्ये आपल्याला आदरणीय तुकाराम बाबा सुद्धा मार्गदर्शन करणार आहे. या आदरणीय तुकाराम बाबा सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तू म्हणतो का, बोलतो का? आपण लाईव्हचा शेवट करू. म्हणा छत्रपती शिवाजी महाराज की जय. म्हणा
जय.
चला, सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार आणि थोड्याच वेळामध्ये म्हणजे 9:30 वाजता आदरणीय तुकाराम बाबा सुद्धा लाईव्ह येणार आहे. आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.